घेतो. 10च्या पुढे एक मिनिट सुद्धा जाऊ देत नाही. फक्त एवढा दृष्टांत सांगतो, आपल्या कीर्तनाला पूर्ण विराम देतो. लक्षात घ्या, मोठी श्रीमंती होती, पुत्र संतान नव्हतं, रोज सोन्याचा धोर निघत होता, काय पुत्र संतान नव्हतं, कोणच नव्हतं. आणि शेवटच्या घटका मोजत होता महाराज तो मोठा व्यापारी, मोठा महाराज सावकार, शेवटच्या घटका मोजत होता. त्याला वाटलं आता माझी एवढी मोठी इस्टेट आहे, एवढं मोठं असताना बंगला, एवढ्या मोठ्या गाड्या येते आणि मला ही सरकार जमा होईल, काय करावं, पुतण्याच्या नावानं बक्षीसपत्र करून टाकावं. त्याला वाटलं. पुतण्याला बोलून घेतलं का मला तू मला समजा माझ्या खाटावर झोपले होतं समजे केले, माझी इस्टेट मला तुला या ठिकाणी बक्षीसपत्र करून द्यायचे आहे. पुतण्याला आनंद वाटला, पुतण्याला मला जा वकिलाला बोलून आणला. पुतण्या गेला, वकिलानं ते असताना बक्षीसपत्र लिहिलं. वकिलाच्या घरी ती वकीलपत्र तयार केलं आणि असा दवाखान्यात पाऊल टाकलं तेवढ्यात ही म्हातारा गचकलं. ती पोरग पुतण्या पळत आला त्या म्हाताऱ्याला, त्या डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर हजारो कोटीची इस्टेट आहे, ह्यातली नेहमी तुम्हाला इस्टेट देतो, फक्त ही सही करूस तर म्हातारा जिवंत करा. होईल? कधीच होणार नाही मला. एकदा काय कुडीत जीव गेला की पुन्हा माघारी सांगता येतं, किती बी डॉक्टरने आप दिले, डॉक्टर मला तू समजी जरी इस्टेट मला दिली तर माझ्या बापाच्या ना ह्याच्या जीव आणता येईल. मग मला जोपर्यंत आज या भगवंताला सुंदर अशा प्रकारचा दे, तुका म्हणे ही होये तो व्यापार, तुका म्हणे लाभ होये तो व्यापार करा फार काय शिकवावे. एवढंच तुम्हाला सांगतो. तुम्हा सर्व संतांच्या चरणी मस्तक ठेवून ही कीर्तन सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त होती बरं का. आजची गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त कीर्तन सेवा करत असताना मी थोडं चिंतन केलं आणि चिंतन केलं असताना हे अभंग सहज आठवला मला, सहज सहज आठवला. मी म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त काय करत, आता आपण कुणाच्या मंदिरामध्ये कीर्तन करतोय? दत्त महाराज आहे काय करतो का नाही? हे नित्य नियमाचे पुन्हा दत्त या शब्दामध्येच अशी ताकद आहे महाराज. दत्त म्हणल्याबरोबर समोर हजर आहे, एका क्षणात हजर. आपलं भाग्य आहे महाराज, आपलं खरोखरच भाग्य आहे. कोणाला माना अथवा न माना, तुम्ही मानल्यानं त्यांचं वैभव वाढल आणि न मानल्यानं कमी, असा गैरसमज मनात हे काढून टाका. आपण किती दत्त आहेत का? आपण दत्त महाराज इतकं श्रेष्ठ आहे का? नाही. अरे चालून एवढा देव आपल्यापाशी येतात तर आपण त्यांच्या भक्तीत कुठं तर उन्हा पडतोय. आपल्या आपल्याला सुद्धा आपलं काय तर वाटत. आणि बरं समजेच गोष्टी येते महाराज, काय नाही इथं काय देवानं आपल्याला उन्हा फक्त यायचं आहे, बसायचं आहे, सुंदर अशा प्रकारचा प्रसाद श्रवण करायचा आहे, भक्ती मार्गामध्ये न्हावून जायचं आहे. फक्त महिन्यातला एकच दिवस आहे, आणि एवढं जर आपल्याला करता येत नसेल, कसं गुरु आपल्यावर तर कृपा करणार? दत्त म्हणल्यानंतर दत्त तर आपल्यासमोर हजर राहणार. दत्त म्हणताना दत्ताला सुद्धा वाटलं पाहिजे की हा माझा भक्त आहे. झाली एक सेवा. अखिल ब्रह्मांड कोटी भगवान परमात्मा दत्तात्रयांचे चरणी तुम्हा सर्व वारकरी आत्मीय तुम्हा माझे सुद्धा मान अशा प्रकारचे कृपावंत आहे, दयाळू आहे, तुमच्या चरणी समर्पित करून माझे सद्गुरू रामानंद बाबा सरस्वती चिरगाव टेकडी या परम असणाऱ्या खरोखर सद्गुरूच्या चरणी आमच्यावर लहानपणापासून ज्यांनी उपदेश केला आमचे गंगाराम महाराज आहे का नाही? बाप न झाले उपकार सांगू मी काय, बाप न करी आईशी माया. ज्या आई बापांनी सुद्धा एवढं प्रेम केलं नसेल तेवढं प्रेम त्यांनी आमच्यावर केले लहानपणापासून महाराज. आता बऱ्याच लोकांना वाटलं की कुबीरपणाचं बोलणं आहे, पण अहंकारयुक्त बोलणं नाही महाराज, नम्रतायुक्त बोलणं आहे. की जाण भक्तीचं जो पाण्यात मासा झोप एकीचा जावे ज्याच्या वंशात तेव्हा कळे. तुमचं अंतःकरण सद्गुरूला कळतं. सद्विचाराच्या संताला संताची भाषा कळते, भक्ताला भक्ताची भाषा कळत, वारकऱ्यालाच वारकऱ्याची भाषा कळल, अधर्म वाल्यालाच अधर्म कळत. ज्याच्याकडे अधर्माचा प्रवेश नाही त्यांच्या जर सानिध्यात गेलो तर आपलं ही झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली जी कीर्तन रूपी पुष्प आहे अखिल ब्रह्मांड कोटी माझे सद्गुरू तुम्हा सर्व माझे मायबापासारखे तुम्ही श्रोते तुमच्या चरणी समर्पित करून कीर्तन सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर.